मालदीवचे संरक्षण मंत्री मोहम्मद घासन मौमून आजपासून 3 दिवसांच्या भारताच्या दौऱ्यावर येणार आहेत. या दौऱ्यादरम्यान ते संरक्षण मंत्री राजनाथ सिंह यांची भेट घेऊन द्विपक्षीय बैठकीत सहभागी होतील. या बैठकीत उभय देशातील मंत्री द्विपक्षीय सुरक्षा सहकार्य, प्रशिक्षण, सराव आणि संरक्षणाशी संबंधित विविध मुद्द्यांवर चर्चा करतील. यात मालदीवच्या राष्ट्रीय सुरक्षेसाठी तिथल्या संरक्षण दलाच्या क्षमतेला अधिक बळकट करण्यासाठी संरक्षण उपकरणांचा पुरवठा, संरक्षण प्रकल्प यासह दोन्ही नेते द्विपक्षीय संरक्षण सहकार्याच्या विविध पैलूंचा आढावा घेतील. उभय देशांमध्ये आध्यात्मिक, ऐतिहासिक, भाषा संबंधित विविध संबंध आहेत. भारताच्या शेजारील राष्ट्र प्रथम या धोरणात मालदीवचं विशेष स्थान आहे, ज्याचा उद्देश हिंद महासागर क्षेत्रात स्थिरता आणि समृद्धी आणणं आहे. IORची सुरक्षा राखण्यासाठी दोन्ही राष्ट्र प्रमुख भूमिका निभावतात. मोहम्मद घासन मौमून 10 तारखेपर्यंत भारत दौऱ्यावर आहेत. या दौऱ्यादरम्यान ते नवी दिल्लीसह गोवा आणि मुंबईला देखील भेट देतील.